जिल्ह्यामध्ये तत्कालीन वनमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी 36 कोटी वृक्ष लागवडीचा उपक्रम हाती घेतला आणि वृक्ष लागवड केली, परंतु ज्या ठिकाणामध्ये वृक्ष आधीपासूनच आहेत त्यांची तोड मोड करून शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कशा पद्धतीनं टाकल्या जाऊन त्यांच्या नुकसानीला कारणीभूत ठरत आहेत ते ते आपण बघू शकतो.
हे असे मालामध्ये टाकून दिले आहे.
हे नांदगाव येथील शेतकरी आहेत राजू पाटील गिरटकर म्हणून, त्यांच्या शेतामध्ये हे वृक्ष तोडून जसे धानाच्या रोवण्यावर, धानाच्या बांध्यामध्ये आपण बघू शकता कशा पद्धतीने नुकसान केलेली आहे.
हे बाबा, आता
यांच्यावरती नाही MSCBचा लक्ष आणि नाही कोणत्याही विभागाचा लक्ष.
या जा त्या रस्त्यावर काट्या गोट्या टाकून देऊन पूर्ण जिकडं तिकडं झाडं पलटवून दिले, तो झाड तोडले, तो झाड तोडले, तो अर्थिंग धरल खालीपर्यंत टेकून आहे झाड, वरच्या शेंडे लागून लागून राहते ताराले. येते कसाची मरून मराची पाळी येते.
हो.
आतावरी तो आम्हाला स्वतः अजून तोडा लागत आहे. हे बा असे टाकून दिले आहेत, आमच्या नुकसान होऊन राहिले आहे.
हो,
त्या कोण जिम्मेदार आहे त्याची पहा, नाही तर आम्ही यांच्यावर कारवाई करवायला लावू.
बिलकुल ठीक आहे ना.
कोणी राव, MSCB वाला राव, हे ठेकेदार राव.
रास्त शेतकऱ्यांची ही जी रास्त मागणी आहे,
हो, बिना परमिशन न झाडं तोडून टाकलं, 82ची परमिशन नाही आहे.
कुठल्याही परवानगीशिवाय या लोकांनी वृक्ष तोड केलेली आहे, यांच्यावरती खूप मोठी कारवाई व्हायला पाहिजे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
हो, कारवाई झाली पाहिजे.
आणि
याची भरपाई कोण देणार आता?
हो,
याची भरपाई, नुकसान भरपाई. आमचा आता तिकडे तर आता मार्गच बंद झाला, तर तेवढे पारे आमचे तसेच तुरीचे तसेच राहून गेले साफ करायचे, आमचा माल दबून गेला. आता आम्ही का करावा? किती एक महिना झाला तोडून, इकडं अर्धा तोडले अर्धा वाकवून ठेवून दिले. आमची जागा आहे ते, आमची नुकसान झाली आहे.
हो,
आमची ह्या नुकसानीचा भरपाई आम्हाला मिळलीच पाहिजे. आम्हाला अशी गव्हर्नमेंटशी आमची माग आहे.
बिलकुल. तुम्हाला हे बघा आपण आपण
हे सुविधा झाली पाहिजे. ह्या त्याची मनमानी अशी नाही पाहिजे. व्यवस्थित काम करा. आम्ही कामाला नाही थांबवलो,
हो,
काम करायला नाही थांबवलो, तुमचे पोल नाही थांबवलो, लाईन नाही थांबवलो. तुम्ही जर असे जर तोडताड करून जर मालात जर टाकून ठेवाल तर शेतकरी कसा काढेन बार? काट्याचे झाडं आहेत आणि आता माल उभा आहे, खराब होऊन जाते, त्याची नुकसान कोण देईल? याच्यावर कारवाई करा. त्यांना सांगा का ह्या व्यवस्थित झाला पाहिजे, मधास म्हणून नाही. रोड जिथपर्यंत त्याची लाईन जाऊन आहे त्या सर्व प्रकारचं काम त्याच पद्धतीनं झालं पाहिजे, अशीच आमची मागणी आहे.
चला ठीक आहे, धन्यवाद.